नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक प्रेमळ मोरपंख. गाडी चालवत असताना केशवचे लक्ष चेतनाकडे वेधले गेले होते. चेतना केशवची बायको, मनाने हळवी अशी. टचकन डोळ्यात पाणी कधी निघेल सांगता येत नाही. चेतना कुठल्या तरी विचारात गुंग होती आणि केशवने कधी गाडी थांबवली हे तिच्या लक्षात आले नाही. ती इतक्या खोल विचारात होती की तिला काहीच भान राहिले नाही. तिच्या खांद्यावर हात ठेवतच तो म्हणाला, चेतना, काय झालं आहे? ती दचकली. तिने पापणी मिटली तसे अश्रू अनावर झाले. चेतनाचे आई-वडील ती लहान असताना देवाघरी गेले होते. तिचा सांभाळ मामा आणि मामीने केला होता. केशवचे स्थळ आले आणि मामाने जास्त आढेवेढे घेतले नाही. पहिलंच स्थळ, त्याला होकार कळवला. लग्नाला सहा महिने झाले होते. चेतनाला खूप काही बोलावेसे वाटत होते. खरं तर मामीसाठी ओझं झाली होती. इतके वर्ष मन मारून जगली होती. मामीच्या हाताखाली सर्व कामं करून देखील टोमणे मिळत होते. सगळं विसरता येतं, पण कटू आठवणी सहजासहजी विसरता येत नाही. त्या खोलवर दडलेल्या असतात. लग्न झाल्यापासून तिने केशवला कधीच काही सांगितलं नव्हतं. काही झाले तरी आपण त्या घरचं मीठ खाल्लं आहे ही जाणीव तिने ठेवली होती. पण एक मन म्हणायचं, केशव समजूतदार आहे, तो काही गैरसमज करून घेणार नाही. द्विधा मनस्थिती झाली होती. आज मात्र केशवने विषय काढला. चेतना, लग्न झाल्यापासून पाहतो आहे, तू माझ्याशी मोकळेपणाने वागत नाहीस. मी तुला नवरा म्हणून सर्व गोष्टी सांगतो, पण तू मात्र तुझ्या विचारात रमलेली असते, काहीतरी खोल विचारात असते. चेतना त्याच्याकडे बघून फक्त अश्रू ढाळत होती. केशव गाडीतून बाहेर आला. त्याने चेतनासाठी गाडीचा दरवाजा उघडला. चेतना स्वतःची साडी सावरत बाहेर आली. केशवने तिच्याकडे नजर रोखून धरली. चेतना अजून अस्वस्थ झाली. तिने नजर खाली करत अश्रू पुसले. केशवने तिचा हात घट्ट पकडला. चेतना, बघ माझ्याकडे.
तिने नजर वर केली आणि पुन्हा खाली बघू लागली. त्याने चेतनाच्या हनुवटीवर अलगद हात ठेवला आणि एक हात डोक्यावर. त्या प्रेमाच्या मायेच्या स्पर्शाने ती मोहरून गेली. ती केशवला बिलगली आणि जोरजोरात हुंदके देत रडू लागली. भरलेले ढग जसे एकाएकी बरसतात अगदी तसेच आज ती मोकळी होणार होती. ती रडायची थांबली. केशव म्हणाला, चेतना, जी पण सल मनात आहे ती बोलून मोकळी हो बरं. मी अजिबात गैरसमज होऊ देणार नाही. मी पूर्णपणे तुला समजून घेण्याचा प्रयत्न करेल. चेतना, खरंच? केशव, हो खरंच, मी तुला वचन देतो. तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला. चेतना बोलू लागली, केशव, कुठून सुरुवात करू समजत नाही. आई वडिलांचे छत्र बालपणी हरवले. मामा मामीकडे लहानाची मोठी झाले. नावासाठी ते घर होतं. तिथे मला प्रेम, माया कधी मिळालीच नाही. मामीचं समजू शकते, पण मामालाही मी जड झाले. कधी एकदाचं लग्न उरकतो असं झालं होतं त्याचं. कधी पोटभर खायला नाही किंवा कसल्या गोष्टीची हौस नाही. फक्त काम आणि काम. कसंबसं मी शिक्षण पूर्ण केलं आणि तुझं स्थळ आलं. खरं सांगू, मलाही असं वाटत होतं की माझं लग्न कधी एकदाचं होतं. केशव, खरं तर लग्नाच्या रात्रीच तुला सर्व सांगून मोकळं व्हावं असं वाटत होतं, पण मनात धाकधूक होती, भीती होती. जर तू मला चुकीचं समजला तर तू माझ्यापासून दुरावशील. आधीच खूप सहन केलं आहे, आता मात्र मी तुझा दुरावा सहन करू शकत नाही. केशवने चेतनाचे डोळे पुसले. आश्वासक नजरेने तिला धीर दिला. ती पुन्हा बोलू लागली, केशव, आज जेव्हा तू हॉटेलमध्ये मला प्रेमाने भात भरवत होता तेव्हा अचानक नको त्या आठवणी जाग्या झाल्या. कसल्या आठवणी? सांगते.
चेतनाने दीर्घ श्वास घेतला आणि बोलू लागली, केशव, मला गरमागरम भात, डाळ आणि त्यावर तुपाची धार खूप आवडायची. मला आठवतं, माझी आई मला प्रेमाने भरवायची. मध्येच तिला हसू आलं. मी आईच्या पदराला तसेच डाळभाताने माखलेलं तोंड पुसायची. मग आई मला प्रेमाने दम द्यायची. मी लांब पळून जायची. आई गेली आणि ते प्रेमही गेलं. भात मात्र मी आवडीने खायचे. इथे मामाकडे राहायला आले. एक दिवस मी डाळ भात खात होते. मला खूप भूक लागली होती. ताटातला भात संपला. मी मामीला म्हणाले, थोडा भात वाढा मामी. मामीला राग आला. ती पटकन मला म्हणाली, तुझ्या आई आणि बापाने काय आमच्या घरात तांदळाचे कोठार उघडले नाही? तेव्हापासून केशव, मी कधीच काही मागितलं नाही. ते वाक्य कायम मनात कोरलं गेलं. वेळेनुसार मी विसरण्याचा प्रयत्न केलाही, पण नाही विसरू शकले. अशा अगणित आठवणी आहेत. चांगल्या तर नाही, पण कटू आहेत. जाऊ दे, नको ते सर्व काही बोलायला. केशव म्हणाला, तुला माझी शपथ आहे चेतना, तुला आज सर्व काही सांगावं लागणार. मी तुझ्या भूतकाळासकट स्वीकारायला तयार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मला कोमेजलेली चेतना नको आहे. मला प्रसन्न अशी चेतना हवी आहे. मला सुखाचा संसार करायचा आहे तुझ्यासोबत, आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपल्या नात्यात पारदर्शकता असेल. केशवने आता शपथ घातली होती. भूतकाळाच्या आठवणींचे एक एक पान चेतना आज उलगडणार होती. केशवने दिलेली शपथ चेतना काही मोडू शकणार नव्हती. मनातून मात्र ती कुठेतरी खुश झाली. केशवला आपल्या दुःखात सहभाग दाखवावा वाटला हेच पुरेसं होतं. ती पुन्हा बोलती झाली, केशव, माझ्या कॉलेजचा शेवटचा दिवस होता. आम्हा मैत्रिणींनी पांढऱ्या रंगाच्या साड्या घालायचं ठरवलं होतं. मी मामीला तसं म्हणाले. मामीकडे पांढऱ्या रंगाची फार सुंदर साडी होती, सुबक नक्षी काम केलेली. आधी तर मामीने नाही म्हणून सरळ सांगितले. त्यावेळेस माझ्या मामीची बहीण राहायला आली होती. तिलाच माझ्यावर दया आली. ती मामीला म्हणाली, दे ग साडी पोरीला, काही तासात घालून पुन्हा देईलच ती. मामीच्या मनात द्यायची इच्छा नव्हती, तरी बहीण बोलली म्हणून तिने मला जड मनाने ती साडी दिली. मी खुश झाले. सकाळी अंगणात मोगऱ्याचा सडा पडला होता. मी काही फुलं गोळा केली आणि छान गजरा बनवून केसात माळला. मला साडी नेसायला येत नव्हती. मग मावशीने मला चापून चोपून छान साडी नेसवली. सडपातळ बांधा आणि उंची असल्यामुळे मला ती साडी शोभून दिसत होती. माझ्याकडे काहीच मेकअपचं सामान नव्हतं. मावशीकडे जे सामान होतं ते वापरून मावशीने माझा छान मेकअप केला. मुळात माझा रंग गोरापान, त्यात पहिल्यांदा मेकअप केला होता. मी देखील स्वतःला आरशात पाहतच बसले. मावशीने दृष्ट काढली. मावशी खूप मायाळू होती. मावशी म्हणाली, खूप सुंदर दिसतेस चेतना. मामी खोलीत बसून ऐकत होती. मी मामीला कॉलेजला जाते म्हणून सांगितले आणि निघाले. मावशी मामीला म्हणाली, खूपच सुंदर दिसते हो ही पोर, अगदी दृष्ट लागावी अशी. मावशीने माझे कौतुक केले. मामीला खूप राग आला. मी घरातून पाय जसा बाहेर ठेवला तसं मामी मावशीला म्हणाली, काय गरज होती त्या पांढऱ्या पायाचीला सजवायची, जाऊ द्यायचं होतं तसंच. कमी वयात स्वतःच्या आईबापाला गिळून बसली आहे आणि आता आमच्या डोक्याला ताप. कधी निघते या घरातून ब्याद माहीत नाही. हे ऐकताच माझे डोळे भरून आले केशव. मी पांढऱ्या पायाची? मी काय केलं होतं असं?
माझे आईवडील माझ्यामुळे गेले का? कोणत्याही मुलाला किंवा मुलीला असं वाटेल तरी की आपल्या आईबाबांचं असं व्हावं? असा क्षुद्र विचार माझ्या ध्यानीमनी कधी येईल का? चेतनाचा कंठ दाटून आला होता. केशवचेही अश्रू अनावर झाले होते. केशव म्हणाला, चेतना, चूक तुझी नाही, खरं तर तुझ्या मामीच्या विकृत विचारांची आहे. एक स्त्री असून असं कसं बोलू शकते ती बाई? तिलाही मुलगी आहेच की. जराही तिला प्रेम नाही, माया नाही. चेतना म्हणाली, केशव, मी मामीच्या मुलीपेक्षा सुंदर दिसते हे तिला नेहमीच खुपत आलं. ती नेहमीच भेदभाव करत राहिली. कोणी माझं कौतुक केलं की मामीचं तोंड लगेच पडायचं, लगेच मला घालून पाडून बोलायची. माझा काहीच गुन्हा नसताना ती मला दोषीच्या पिंजऱ्यात उभं करायची. कॉलेजवरून मी घरी आले. तिने साडी निहाळली. पांढरा रंग असल्यामुळे बसलेला मळ लगेच दिसून येत होता. आल्या आल्या तिने मला साडी काढायला सांगितली आणि साडी धुवायला लावली. मी मामीच्या साडीला काही डाग लागू नये म्हणून दिवसभर खूप काळजी घेतली होती, पण पांढरा रंग असल्यामुळे कितीही काळजी घेतली तरी ती साडी मळकट झाली होती. त्या दिवशी मामीचा पारा चढला होता. मला तिने रागाच्या भरात घरी गेल्यावर तीन किलो लसूण सोलायला लावला. माझ्या बोटांची जळजळ झाली. मला माझ्या आईबाबांची खूप आठवण आली. ते असते तर असे माझे हाल नसते झाले. केशव म्हणाला, चेतना, तू रडू नकोस. आता ह्यापुढे तू रडणार नाही. जे झालं ते झालं. ह्यापुढे मी तुला कधीच रडू देणार नाही. तुझा वर्तमान आणि भविष्यकाळ प्रेमाने आनंदाने भरेन. तुला कसलीच कमी होणार नाही. तुला खूप प्रेम देईन. चेतना केशवला बिलगून रडू लागली. आज खऱ्या अर्थाने ती भूतकाळाच्या कटू आठवणीतून मुक्त झाली होती.
केशवच्या प्रेमाने आणि विश्वासाने तिला जिंकलं होतं. समाप्त. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये कथा कशी वाटली तेही सांगा. आणि अशाच नवनवीन कथा वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.